राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
बागेश्वर धामची कथावाचक पंडित नरेंद्र कृष्ण शास्त्री लोकांचे मनातील सर्व जाणत असतात. बागेश्वर धाममध्ये श्रद्धाळू आपला अर्ज ठेवतात, त्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊन दुःखभरे कष्ट दूर होतात, अशा प्रकारचा भाव भक्तांमध्ये दिसून येत असतो. प्रयागराज कुंभमेळा भाविकांच्या सेवेसाठी बागेश्वर धाम सरकारजी यांच्या प्रेरणेतून पनागरमध्ये सुशील तिवारी, इंदू विधायक पनागर यांच्या आयोजनात महामार्गावर निशुल्क आहार, आराम व्यवस्था, आरोग्य व्यवस्था रूपी सेवा कार्य आयोजन करण्यात आले असून देशभरातून विविध ठिकाणाहून येणारे भाविक निशुल्क सुविधांचा लाभ घेत आहेत. प्रयागराज कुंभमेळ्याकडे मार्गस्थ होताना दिसत आहेत. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Panagar, Madhya Pradesh.
आप पनागर के हाईवे पे से कुंभ मेला की तरफ जा रहे थे. यहाँ का जो महाप्रसाद है, पानी की व्यवस्था, आरोग्य कैसा लग रहा है? बागेश्वर धाम सरकार जी के प्रेरणा से यहाँ पे जो कार्य चल रहा है, क्या आनंद बताएंगे आज के दिन में?
जय प्रयागराज की जय, कुंभ के मेले की जय, बोलो अपने बागेश्वर धाम.
क्या बताएंगे यहाँ की सुविधा और आप कुंभ मेला में जा रहे हैं, कैसा लग रहा है?
हमारे को बहुत अच्छा लग रहा है, बहुत सहूलियत है. हमारे बागेश्वर स्वामी जो लगाए भंडार, बहुत आनंद है, बहुत अच्छा लगा है, बहुत बढ़िया है. जय बागेश्वर स्वामी, जय प्रयाग. बहुत अच्छा लगा है, बहुत बढ़िया है.
आज का जो भंडारा यहाँ पे, मतलब हफ्ते से भंडारा चल रहा है, उन्होंने खुद आनंद लेते हुए ये भंडारा बहुत अच्छा तरीके से सेवा भावी कार्य चल रहा है. इन्होंने बागेश्वर धाम सरकार जी की जय बोला है. कुंभमेळ्याला जाण्यासाठी यवतमाळ महाराष्ट्रातून या ठिकाणी भक्तगण आले आहेत. या ठिकाणी आपली भेट झाली आहे. काय सांगाल, या ठिकाणी बागेश्वर धाम सरकारजी की प्रेरणाच्या माध्यमातून हे महाप्रसाद असेल, पाणी व्यवस्था असेल, राहण्याची व्यवस्था असेल, आरोग्य व्यवस्था असेल, ही मोफत दिली जात आहे. या हायवेवरती आपण आलात, हा आनंद घेतलात, कशा प्रकारचा आजचा हा भक्तिभाव आणि हे सेवाभावी कार्य, काय आनंद व्यक्त करा?
बागेश्वर बाबा हे आपल्या पूर्ण भारताचे आणि विश्वाचे श्रद्धास्थान आहे. त्यांना आणि संत म्हणून, एक वैराग्यमूर्ती म्हणून त्यांना सर्व आदरानं त्यांच्याकडे पाहतात आणि त्यांचं जसं बोलणं आहे त्याच माध्यमातून त्यांचं आचरण, त्यांची कृतीसुद्धा, त्यांचं कार्यसुद्धा तसंच उत्कृष्ट आणि अप्रतिम आहे. आणि भक्तासाठी जे त्यांनी येथे सुविधा केलेली आहे ती खूप चांगली, आम्हाला समाधान भेटलं या ठिकाणी भरपूर आणि एकदम चांगलं आहे. हो.
बाबांचं कार्य आणि या ठिकाणी चाललेलं सेवा कार्य अप्रतिम आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि अनेक हात या ठिकाणी जुडलेले आहेत. अनेक सहयोगी बागेश्वर धामाचे भक्त या ठिकाणी सेवा देत आहे. अनेक बाबांना मानणारे व्यक्तिमत्व या ठिकाणी सेवा कार्य जुडलेले आहेत. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, MP Panagar.